Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या आदेशानुसार प्रथम तिमाहीत आरोग्य विभाग आणि बाल विकास प्रकल्प यांच्या संयुक्त विद्यमाने धडक अंगणवाडी करिता तपासणी मोहीम राबवण्यात आली. त्यामध्ये कुपोषित बालकांची निश्चिती करून त्यांना अतिरिक्त आहार आणि आवश्यक औषधे देऊन उपचार करण्यात आले. यामध्ये सुधारणा न झालेल्या कुपोषित बालकांसाठी जून अखेर बालरोग तज्ज्ञांकडून तालुका स्तरावर तपासणी आणि उपचार करण्यात आले. या बालकांना लागणाऱ्या अतिरिक्त औषधासाठी राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम, आरोग्य विभाग आणि बाल विकास प्रकल्प यांच्या संयुक्त विद्यमाने दाते शोधून सदर बालकांना औषधी वितरित करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राजेश सोनवणे, प्रमुख पाहुणे डॉक्टर मोना महाजन आणि डॉक्टर मनीषा पाटील उपस्थित होते. कार्यक्रमाप्रसंगी डॉक्टर विजया पाटील यांनी कुपोषित बालकांना आहाराचे महत्त्व या विषयावर मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर धनंजय पाटील, प्रास्ताविक डॉक्टर जितेंद्र वानखेडे तर मोनाली साबळे यांनी आभार मानले. कार्यक्रम प्रसंगी उपजिल्हा रुग्णालयाचे बालरोग तज्ज्ञ डॉक्टर राहुल निकम, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पल्लवी राऊत, डॉक्टर संदीप कुमावत, मंदा हटकर, योगिता नागरे, सतीश बनसोडे, विजू माळी, लहू पाटील, अंगणवाडी पर्यवेक्षिका निशा तेली, अंगणवाडी सेविका, आशा स्वयंसेविका उपस्थित होत्या. डॉक्टर विजया पाटील आणि डॉक्टर धनंजय पाटील यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.